ठाणे महापालिकेच्या शाळेत प्रवेशोत्सव उत्साहाने साजरा. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार राजेश मोरे यांनी केले विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत. शाळेचा पहिला दिवस हा प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी वेगळा असतो. काहींचे पहिले पाऊल तर कोणाची नवीन शाळा, नवी इयत्ता, नवी तुकडी, नवे शिक्षक, जुनेच पण नव्याने भेटलेल्या भेटलेले मित्रमैत्रिणी, त्यांच्यासाठी आजचा दिवसही खास ठरला तो परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार राजेश मोरे यांच्यासह माजी लोकप्रतिनिधी, महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी यांनी केलेल्या विद्यार्थ्यांच्या विशेष स्वागतामुळे. ठाणे महापालिका शाळांमधील आजचा प्रवेशोत्सव विद्यार्थ्यांना वेगळाच आनंद देणारा ठरला. नवीन शैक्षणिक वर्ष सोमवारपासून सुरू झाले. त्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांची पाहणी, विद्यार्थ्यांचे स्वागत, दत्तशाळा उपक्रम याच्या निमित्ताने प्रवेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी वर्तकनगर येथील ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक चव्वेचाळीस येथे विद्यार्थ्यांचे स्वागत केले, त्यांच्याशी संवाद साधला तसेच नवीन पुस्तकांचे वाटप केले. विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देताना राज्य शासनाच्या प्रवेशोत्सव उपक्रमाचे महत्त्वही त्यांनी अधोरेखित केले. त्याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, शिक्षणाधिकारी कमलाकांत मेहेत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार संजय केळकर यांनी आझादनगरमधील ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक पंचावन्नमध्ये विद्यार्थ्यांसमवेत प्र प्रवेशोत्सव साजरा केला. त्यांनी विद्यार्थ्यांना पुस्तके आणि खाऊ यांचे वाटप केले. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना त्यांनी प्रवेशोत्सव उपक्रमाचे कौतुक केले तसेच शिक्षक आणि पालक यांचेही अभिनंदन केले. यावेळी माजी नगरसेवक एकनाथ मढवी उपस्थित होते. आमदार राजेश मोरे यांनी खिडकाळी येथे ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणनव्वदमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत केले. त्यांना गुलाबपुष्प, नवीन पुस्तके यांचे वाटप केले. विद्यार्थ्यांना उज्ज्वल यशासाठी आणि आनंददायी शिक्षणासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या.